Digras विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर विकास पुरुष लोकनेते माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड, मंत्री मृद व जलसंधारण महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री यवतमाळ जिल्हा, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संदीप भाऊ दुधे, शहर प्रमुख, संदीप रत्नपारखी, उपशहर प्रमुख, नितीन सोनुलकर, उपशहर प्रमुख, तस्लीम खान, उपशहर प्रमुख, सुधीर रत्नपारखी, विभाग प्रमुख, संतोष डगवाल, विभाग प्रमुख, रमेश बेंद्रे, विभाग प्रमुख, अमोल बोंडगे, विभाग प्रमुख, निलेश कुटे, विभाग प्रमुख, श्याम जामकर, विभाग प्रमुख, स्वप्नील बदुकले, विभाग प्रमुख, तोहिद खान, विभाग प्रमुख, संतोष लोखंडे, विभाग प्रमुख, शिवसेना Digras शहर. लोकनेते विकास पुरुष माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड, मंत्री मृद व जलसंधारण महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री यवतमाळ जिल्हा, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजकुमार वानखडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, श्री उत्तमराव ठावकर, शिवसेना तालुका प्रमुख, सुभाष जाधव, उपतालुका प्रमुख, विठ्ठल गुंडवाळे, उपतालुका प्रमुख, सुभाष पवार, उपतालुका प्रमुख, सुनील सुरस्कर, विभाग प्रमुख, गजानन आंबेकर, विभाग प्रमुख, निलेश भिसे, विभाग प्रमुख, बबन राठोड, विभाग प्रमुख, शिवराज गावंडे, विभाग प्रमुख, निलेश आडे, विभाग प्रमुख, शिवसेना Digras तालुका. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नामदार संजय राठोड यांना शुभेच्छा देण्याकरिता जनसागर उसळणार. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांना आज दिनांक तीस जून रोजी चोपन्नवा वाढदिवस आहे. नामदार संजय राठोड यांना शुभेच्छा देण्याकरिता यवतमाळ जिल्ह्यामधून शिवसेना पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, शिवसैनिक व अनेक नागरिक वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता जाणार आहेत. तद्वतच वाशिम, अकोला जिल्ह्यामधून तसेच विदर्भामधून अनेक मान्यवर नामदार संजय राठोड यांना शुभेच्छा देण्याकरिता यवतमाळ येणार आहे. नामदार संजय राठोड सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत विश्रामगृह यवतमाळ येथे शुभेच्छांचा स्वीकार करणार आहे. तर संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी, युवासेना, विद्यार्थी सेना, महिला आघाडी आपापल्या गावामध्ये सामाजिक उपक्रम राबवून नामदार संजय राठोड यांचा वाढदिवस साजरा करणार आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.